तर मैत्रिणींनो पटपट काम आवरलं. काम तर आवरत नाही घरी असल्यावर. आणि काही म्हणतात ना, काम नाही काही जातो उपटून रवी परत परत, तशी गंमत. तर आज काय काम काढलं आहे, तर आज आलो आहे बागात. तुम्ही पाहताच. तर बागात कशासाठी आलो आहे आम्ही, तर निमित्त पण आहे, उद्याच्याला बोरं लागतेत. आणि बरेचसे दिवसाचे बऱ्याच दिवसाचं म्हणजे ज्यावेळेस बोर कच्ची होती त्यावेळेस आम्ही ह्या बागाच्या आगारे काढत होतो. तर म्हणलं पिकल्यावर येऊ बोरं खायला, येऊ बोरं खायला, यायलाच नाही झालं. तर आज म्हणलं चला बोरं खायला, आणि जाऊ बैल म्हणलं चला. तर त्या म्हणल्या मला दारे धरायची, दिदीला घेऊन जाय. मग मी आले दिदीला घेऊन. तर आलो आहे बोरं खायला, खाऊ पण आणि संग नेऊ पण, आणि तुम्ही पण या बोरं खायला. तर बघत बघताना दिदी जा, दिदी जा, हे बघ इथे, अयो हे बघ. तर बोरं खाल्ली, बोरं खायला आलो, पण बोरांचा पूर्ण झाडा झाला आहे. आणि मग आम्ही आलो. तर चला दाखवू तुम्हाला पुढं याच्यावर बोरं. तर येचले बोरं, हे बघा एवढे बोरं येसले. ओटीत तुम्हाला दिसते का नाही काय माहिती, बॅक कॅमेऱ्याने दाखवते थांबा. एवढे बोरं येसले आणि आता चाललो घरी. तर बोरी खाली बोरं कोणीतरी येसून नेले तर, आणि आम्हाला खाली वाळले चिळले भरपूर आहेत, पण वाळले चिळले असले काही घेऊन उपयोग नाही, खराब, त्याच्यामुळं आम्ही काही घेतले नाही. वर झाडाला बोरच नाही राहिले आता, पिकलेले पिकलेले सगळे पडलेत खाली. तर चल दिदे, निमित्ताने बोरं बी खाणं होईन. उद्या संक्रांतीचा सण आहे, उद्या संक्रांतीच्या सणाला काम येते. बोरले गोड आहेत हे. हम्म लय गोड बोर आहे. असे निब्बर निब्बर बोर छान लागत खायला, लय विलविल नाही खाऊशी वाटत, लय गोड आहे. चल गं, झालं का? तर चला मग चाललो घरी. चल बोरं खात खात. बोस त्यांचे कांदे तर रोपले पण.
तर बोरं इचून आणले आणि जेवण केलं आणि झोपले होते. मला आहे ना आज लय कंटाळा आला होता, झोपायचं होतं. तर झोपले आणि अचानक मालकाचं निघलं नाही पाथर्डीला चल लय भारी हे. तर काय मी आत्ता नाही सांगणार तुम्हाला, तुम्हाला तिथं पुढं गेल्यावर दिसनच ब्लॉकमध्ये. तर तसं ब्लॉकला कंटिन्यू राहा. तर अचानक उठून आवरायचा पण कंटाळा आला. तर मी ब्लाऊज नाही बदललं, ज्या अंगावर ब्लाऊज होतं ना त्याच्यावरच साडी मॅचिंग होईन अशी तीच साडी घातली जी मॅचिंग होईन ती. तर म्हणलं मग ते म्हणे साडी बदल, मी म्हणलं नको मला बरं आहे आता असंच. मी ना आवरायचं मला लय कंटाळा आला कारण मी झोपलेली होते. त्यांनी अचानक उठून घेतलं आणि निघालो. तर चाललो आहे पुढं आणि काय कशाला चाललो आहे काय, तो ब्लॉगला कंटिन्यू राहा. आणि ते सकाळीच मला म्हणले होते पण माझ्या मनातच नव्हतं, कारण मी म्हटलं नको आता कालच आधीच लई खरेदी झालेली आहे, भरपूर खर्च झालेला आहे, तर नाही म्हटलं नाही जायचं, कशाला उगाच नाही का. पण ते त्यांनी ऐकलंच नाही, त्यांनी आवरलं पण आणि मला म्हणे आवर घाल साडी, जायचं आहे आपल्याला. तर मी आत्ता निघताना पण त्यांना नकोच म्हणले, पण ते काय ऐकणार. तर म्हणलं चला जाऊ द्या, त्यांची इच्छा आहे तर कशाला त्यांना नाराज करायचं. आणि तसं बी आपण कधी म्हणजे मी तर घरी शक्यतो कधी काही घेतच नाही. तर चला मग चाललो आहे. तर ब्लॉगला कंटिन्यू राहा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर जे जे नवीन असन त्यांनी. तर आत्ता थांबलो पेट्रोल पंपावर, ते गेलेत पेट्रोल टाकायला आणि मी म्हणलं तोपर्यंत घ्यावा ब्लॉग. तर मी घेऊ राहिले ब्लॉग. तर गाड्यांचा आवाज भर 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 इथून गाड्या चालल्यात ना, तर मग आवाज येतोय. आज माझा आणखीन हा हात पण खाजवतोय, उजवा हात खा कोणता आहे, डा डावा हात आहे. डावा हात खाजल्यावर काय होतं मला सांगा नक्की, कारण कमेंटमध्ये. माझा खूप हा मध्य मध्यभागी द हात खाजू राहिलेला आहे. म्हणतेत हात खाजल्यावर पैसे येते तर, पण मला नाही वाटत, कारण माझ्याकडून ना खर्चच भरपूर होऊ शिराय होऊ राहिला आहे आणि मग किती न करायचे प्रयत्न केले तरी होतोय. मग आता काय माहिती काय तर. चला पुढं ब्लॉगला कंटिन्यू राहतोपर्यंत बाय. तर मालकाने आणलंय बायपास, म्हणजे तर तुला आज नवीन रस्ता दाखवतो, बायपास दाखवतो. तर ना अख्ख्या मुंबई पाथर्डी मी कधी इकडं पाहिलं नव्हतं, ते इकडे दाखवू राहिलेत मला, फिरू राहिले मोकार घ्या त्याच्यात, पण त्यांना लय रस्ते माहिती आहे. तर म्हणलं चला तुम्हाला माहिती आहे. हो मरणाचा रस्ता खराब आहे, गतिरोधक वाटाणे धक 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 धक.
तर आलो ड्रीम मार्केटमध्ये. मार्केटमध्ये आल्यावर दुकानात गेलो तर एक नाही, दोन नाही, किती दुकानं, मी आम्ही तीन चार दुकानं जे आम्हाला पाहिजे होते ना, मी यांना घरीच म्हणले होते, मला जी साडी पाहिजे ना तीच घ्यायची, मग ही दुसरी नको. मग अशा साड्या नाही घ्यायच्या मला. मग का तिथे गेलं का घे, ही चांगली, ही ती चांगली, मला जी पाहिजे तीच घ्यायची, जे पॅटर्न पाहिजे ते. तर ते म्हणले बरं घे, तुला जे घ्यायचं ते.
आली आणि चाललो घरी. तर बघा आज पाथर्डीत फुल पूर्ण नुसती खरेदी खरेदी खरेदी, सगळीकडे दुकानाने तितकीच गर्दी आहे.
तर मग दुकानात हिंडून मग ती साडी एकदा घेतली. एका एका दुकानात तर अशी मज्जा आली, एक साडी मी चॉईस केली आणि ती दुसऱ्या कस्टमरला पण आवडली.
चला मग चाललोय घरी आता. पुढं बघू, हा त्या तिथं पुढं बघू हा ब्लाऊज
तर मी ते म्हणलं जा खाली देतो साडी पाठवून. आणि आम्ही खाली येऊन उभं राहिलो आणि ती दुसऱ्या कस्टमर ती साडी घेऊन गेले. तर तो म्हणला थांबा, मी तुम्हाला गोल्डन गार्डनमध्ये दुसरी आणून देतो त्या ह्याच्यातून गोल्डनमधून. पण मी म्हणलं नाही, आता तुलाच राहू दे ती साडी.
त्या इथं पाहू बरं रेडीमेड दुकान.
इतक्या वेळ बसून म्हणलं माझा काय उपयोग झाला.
हो हो हळू
मग मी तिथून आले आणि दुसऱ्या दुकानातून साडी घेतली. दुसऱ्या दुकानातून त्याच्यापेक्षा छान पॅटर्न आणि तसं त्याच्यापेक्षा साडीचं सूत बीत सगळं व्यवस्थित किती का छान भेटलं मला.
मागं पुढं पाहायचं ना.
तर मग तिथं घेतलं. तसं एक दोन दुकानात पाथर्डीत हिंडलो ह्यावेळेस, पण मला ना म्हणावं असे संक्रांतीच्या सणामुळं आहे ना साड्याच टाकीत नव्हते ते व्यवस्थित.
तर झाली खरेदी. तिथंच वाजले चार. चला आता घरी जावं लागेल.
पण म्हणावं अशा साड्याच नव्हत्या आवडत, कारण दरवेळेस आहे ना मध्ये जर मध्यंतरी जर गेलं ना तर किती का साड्या टाकीत ते समोर बघून असं कोणची घेऊ ते मन हे होतं.
त्या बाजूला
आणि ह्यावेळेस ना एवढ्या साड्याच टाकीत नव्हते. जी साडीचं नाव सांगू ना, पॅटर्न सांगू ना, तीच साडी दाखवायची ते आपल्याला, जास्त काय दाखवत नव्हते.
गर्दी बघितली का? सणानिमित्ताने एवढी गर्दी, एवढी गर्दी आहे ना
पण मग मला पण तीच घ्यायची होती, त्याच्यामुळे मी काही जास्त डोकं नाही चालवलं, फक्त तेच पॅटर्न बघितलं आणि साडी घेतली.
विचारूच नका.
तर येता येता आम्हाला इतका उशीर झाला, खूप उशीर झाला. घरी यायला साडेचार पाच वाजले. आणि मग घरी निघाल्यावर मग वाटत म्हणलं चला कुठंतरी गेल्यावर मग काहीतरी खायचे, खाल्ल्याशिवाय माणूस तसं मागं तर येतच नाही. तर साडीवर ब्लाऊज तसं रेडीमेड ब्लाऊज घ्यायचं होतं मला, म्हणलं शिवून होणार नाही.
तर बाहेरून बघितलं तर साड्या दुकानात आहे ना एका चढ एक दिसतात.
तर मग एका दुकानात परत थांबलो पुढं, तिथं विचारलं तिथं नव्हतं जिथं साडी घेतली तिथं ते माझ्या मापावर बसलं नाही, मोठं होतं, मग मी तिथं नाही घेतलं.
आतमध्ये गेलं का कोणची घेऊ तेच कळत नाही. नुसतं मन माणसाचं शॉपिंग झाली आणि म्हणलं थोडासा नाश्ता करू, तर वडापाव घेतलाय.
मग पुढं येऊन थांबलो आणि घेतलं. मग तिथून पुढं आलो, मग एका हॉटेलमध्ये आलो, तिथं वडापाव घेतला.
आणि हे बघा
तर मालकाला असं काही बाहेर खायचं म्हणलं की लय कंटाळा, ते घरी किती का पार्सल घे म्हणते पण खात नाही.
खायला. तर चला करू थोडासा नाश्ता आणि जाऊ घरी.
तर मी म्हणलं इथंच खाऊ. मग तिथंच गरम गरम वडापाव खाल्ला एक आणि निघालो.
चला तर मग
तिथून आल्यावर पुढं दिसली पाणीपुरीची गाडी.
पार्सल घेतलं प- हे
मग तर मन माणसाचं थांबणारच नाही. पाणीपुरी म्हणली तर ते खाल्ल्याशिवाय घरी येऊशीच वाटत नाही.
पाणीपुरी. हा कुठे नाही,
तर परत पुढं आल्यावर पाणीपुरी खायची होती, तर ते मला म्हणले टाईम झालाय, पार्सलच घे.
दहा रुपये सुट्टी आहे का?
मग तिथून पार्सलच घेतलं आणि आलो घरी.
तर चला घरी आले आणि एवढी घाई झाली, एवढी घाई झाली की घाई घाई आहे ना, तर हेच नाही करता म्हणजे घरी आल्या आल्या शॉपिंग दाखवताच नाही आली. तर शॉपिंग काय दुसरी काही नव्हती, मी त्यांना म्हणत होते घ्यायची नाही घ्यायची नाही साडी, पण त्यांनी काय ऐकलं नाही. ते म्हणले तू कापूस भरपूर असलाय, कारण मी जेवढा दीड एकर कापूस होता तेवढा पण घरीच असलाय. तर ते म्हणले की चल घे तेवढी साडी, म्हणजे दुसरं तरी काय घेणार आहे. आणि बा काल तर तुम्ही बघितलंच कालचा ब्लॉग, तर त्याच्यात जे काही माझे कामाचे पैसे होते हे होतं, तर मी तशी शॉपिंग केली होती, जेणेकरून नाही का कानातल्या बाळ्या जोडे ते आणले होते करून. तर यांची लईच इच्छा होती चलच म्हणे, ते मी झोपून घेतलं होतं पण ते नाही ऐकलं, चल म्हणले. तर मग गेलो, तर गेल्यानंतर मग मी आता तिथं गेल्यानंतर किती बी सिंपल साडी घ्यायची म्हणलं तर माणूस नाही घेत, तर अंधारात घरात दिसेना. तर मग हे बघा अशी साडी घेतली. याच्यातून कलर दुसरा पाहिजेच होता पण नाही भेटला, पण हा पण छान आहे. चला हा माझ्याकडे नव्हता पण, आणि छान वाटणार आहे असा घातल्यावर पण. हे बघा छानच वाटणार आहे घातल्यावर बी. तर मग घेतली एक साडी आणि बाकी दुसरं काय नाही केलं, घेतलं मग, कारण अशी साडीच घेतली आणि त्याच्यावर एक परकर एक परकर. आणि म्हणलं चला आता संक्रांत दोन दिवसावर आली, मग हे होईन का ब्लाऊज स्टिचिंग करून होईन का, तर मग एवढं अर्जंट ब्लाऊज स्टिचिंग करून होणार नाही, म्हणून एक रेडीमेड ब्लाऊज आणलं. पण काय माहिती आता न त्याला पण नाही का थोडंसं टिचिंग करावं लागतं काय, तर बघू. पण सेम तसंच कलर नाही मिळाला, थोडंसं आता नाही का हेच करावं लागेल, कॉम्प्रोमाइजच करावं लागेल. तर हे रेडीमेड ब्लाऊज आणलं बघा, तर छान याचं सूत बीत बी. आणि मला फुल बाह्यांचं आवडतच नाही, मग मी हाफ बाह्याचंच आणलं, कारण मी फुल बाह्याचं ब्लाऊज मस्त फॅशन म्हणून शिवतात पोरी, पण मला नाही आवडत, मी नाही घालत. तर ह्या डिझाईनची साडी आहे ना मला खूप दिवसाची घ्यायची होती, कारण मला याची ना ही बॉर्डर खूप आवडत होती साईडची. तर मी कुणाच्या अंगावर बघितलं ना तर मला असं वाटायचं ही साडी मी घ्यायला पाहिजे, पण साड्या घरात भरपूर असल्यामुळं मग कधी घेणंच होत नव्हतं, कारण मी जातच नव्हते कधी घ्यायला, तर साडीच घेत नव्हते. मग आता ह्यावेळेस ते म्हणले घे, तर घे, तर म्हणलं घ्यायची तर मग मला तशीच घ्यायची त्याच बॉर्डरची, नाहीतर मग नको आहे साडी. तर ते म्हणले घे तुला जशी घ्यायची तशी, तर मग ही साडी आणली. तर असा होता आजचा आपला आजचा ब्लॉग. तर मैत्रिणींनो ब्लॉग आवडलास तर एक लाईक नक्की करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि चला मग भेटू.
उद्याच्या ब्लॉगमध्ये. तर जांभळा येऊ राहिलं तर चहा पण करावं लागणार आहे. हो म्हणलं चला अगोदर आणले तर दाखवावंच म्हणलं काय आणलं तर, कारण सगळ्यांनाच उत्सुकता असती काय खरेदी केली काय खरेदी केली. तर आज हीच खरेदी केली, दुसरं काहीच नाही घेतलं. आणि असाच कलर सेम मी एकदा घेतला होता आत्ता महालक्ष्मीच्या टायमाला, ती महालक्ष्मीला घातली आणि नंतर मला घालायची होती. पण नेमकं काय झालं ना, ते माझी मावशी आली. मग मावशी आल्यानंतर म्हणलं ती मा महालक्ष्म्या विसर्जन झाल्याच्या नंतर गेली ना, मग मी म्हटलं चला दुकानातून दुसरी साडी घेऊ, तर ही पण कालच आणलेली आहे. आणि त्यावेळेस काय होतं, माणूस सण असतो, सणाची भरपूर खरेदी झालेली असती आणि मग त्या खरेदीतून परत आणखीन पण दुसरं काही घ्यायचं म्हणलं ना तर मग माणूस थोडं कानागाडा करतं. मग असं वाटलं जाऊ द्या आणलीच ना, तर अगोदर मी माझ्या चॉईसने मलाच घालायसाठी आणली, पण ती मग तिला दिली नेसून. आणि मग आत्ता गेलो, आज गेलो ना तर आधी आज याच्यातून आहे ना भरपूर लय कलर बघितले, पण मला नाही आवडले. आणि जसे कलर पाहिजे होते तसे पण नाही भेटले, कारण मला कलर लागत होता जांभळा किंवा असं ह्यो जांभळाच आहे पण थोडासा वेगळाच आहे, आणि नाही तर मग नेवी, नाहीतर असा आकाशी आकाशी असा कलर लागत होता, पण तसे काही भेटलेच नाही. याच्यातून फक्त आहे ना एकदम चॉकलेटी कलर दाखवायचे, नाहीतर मग एक पिवळा दाखवला होता, पिवळा तर संक्रांतीला घालायचंच नाही. आणि ह्यो एक असे तीनच कलर दाखवायचे, दोन तीन दुकानं हिंडलो पण कलर एवढेच दोन तीन दाखवायचे. मग म्हटलं चला जरा असू द्या. तर हा कलर पण आपल्याकडे नव्हता पण, आणि मागच्या वेळेस आपण असा कलर घेतला तर तो आपला गेला, मग आता हाच कलर घेऊ. तर चला मैत्रिणींनो, असा होता आजचा आपला ब्लॉग. तर चला मग भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.